नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन प्रॉब्लेम झालेला आहे, महिलांसाठी मोठी अडचण या ठिकाणी झाली आहे. त्याचसोबतच महिलांची अंतिम यादी संदर्भाची महत्त्वाची माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे आणि मराठीतील जे काही फॉर्म आहेत ते देखील या ठिकाणी मंजूर होणार असल्याची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करून टाका आणि लगेच चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करून टाका. तर बघा, जर आपण पाहिले तर बहुतेक माता भगिनी जे आहेत त्यांनी मराठीतील त्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत. आशा सेविका आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, त्यांनी मराठीमधून फॉर्म भरले आहेत, तर ते देखील फॉर्म आता मंजूर होणार असल्याची माहिती आपल्याला ह्या ठिकाणी माननीय मंत्री महोदयांनी दिलेली आहे. संपूर्ण माहिती मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासोबतच महिलांच्या अंतिम यादीच्या संदर्भातची जी काही महत्त्वाची माहिती ती देखील आपण पाहणार आहोत आणि नवीन प्रॉब्लेम काय झाला आहे त्याची देखील माहिती पाहणार आहोत. तर सर्व जी काही माहिती ती एक एक करून आपण या ठिकाणी पाहूया, म्हणजेच तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. तर बघा, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनी पाहू शकता. बघा, आदिती तटकरे महिला आणि बालविकास मंत्री यांनी स्वतः या ठिकाणी ऑफिशियली पूर्वीचं ट्विटर आताचं एक्स यावर माहिती दिली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या काही पात्र महिला आहेत त्या पात्र महिलांचे अर्ज मराठीमधून देखील स्वीकारले जाणार आहेत आणि ते मराठीमधून देखील जे काही अर्ज असतील ते मंजूर केले जाणार आहेत. बघा, त्यांनी सांगितलेले आहे, कारण आपण महाराष्ट्रात राहतो, मराठीतील अर्ज मंजूर झालेच पाहिजे. तर माननीय मंत्री महोदयांनी देखील या ठिकाणी अशा पद्धतीची माहिती दिलेली. तर पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांचे बघा, तर बघा मराठी भाषेतील जे काही अर्ज आहेत ते ग्राह्य धरणार असल्याची माहिती तटकरे यांनी दिलेली आहे, आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली. तर बघा, मराठीमधील अर्ज हे नामंजूर होणार नाहीत अशी देखील माहिती त्यांनी ह्या ठिकाणी दिलेली आहे. पाहू शकता बघा, मराठी भाषेतील जे काही अर्ज असतील ते तुमचे नामंजूर होणार नाही आहे, ऑफिशियली या ठिकाणी मंत्री महोदयांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका असतील, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनी ज्यांनी ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरले आहेत, अंगणवाडी सेविकांकडे अर्ज भरला आहे, आशा सेविकांकडे अर्ज भरला आहे, तर ते देखील अर्ज या ठिकाणी मंजूर होणार आहेत. फक्त तुम्ही त्या ठिकाणी पात्र असायला पाहिजेत. पात्र म्हणजे कसं, तर तुमचे जे काही documents आहेत ते व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी असायला पाहिजेत, तर तुमचे अर्ज त्या ठिकाणी मंजूर केले जाणार असल्याची माहिती या ठिकाणी दिली गेली आहे. त्यामुळे माता भगिनींनी काळजी करायची नाही. जर तुम्ही मराठीतून देखील अर्ज भरला असेल, फक्त तो अर्ज त्या ठिकाणी व्यवस्थित असायला पाहिजे, documents व्यवस्थित असायला पाहिजे, तुमचे जे काही नावाची स्पेलिंग आहे ते आधार कार्डप्रमाणे असायला पाहिजे, तर तुमचा अर्ज त्या ठिकाणी मंजूर होणारच आहे. आता बघा पुढची महत्त्वाची माहिती. तर बघा, पुढचा प्रॉब्लेम अशा पद्धतीचा आहे, सर्व माता भगिनींना येतोय. बघा, दादा आज नो न्यू फॉर्म ॲक्सेप्टेड म्हणतंय, काय करावं लागेल? बघा, अशा पद्धतीचा जो काही प्रॉब्लेम आहे तो सर्वच माता भगिनींना येतोय का? नो न्यू फॉर्म ॲक्सेप्टेड अशा पद्धतीचा जर प्रॉब्लेम सर्व माता भगिनींना येत असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा आणि हा प्रॉब्लेम नसेल तर नाही लिहून पाठवायचे, म्हणजे सर्व माता भगिनींना देखील कळेल आणि त्यासोबतच मी देखील तुम्हाला या संदर्भातची काही अडचण आहे का ती देखील तुम्हाला सांगणार आहे. तर हा नवीन प्रॉब्लेम या ठिकाणी माता भगिनींना येतोय, तुम्हाला देखील येतोय का? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हो लिहा, जर नसेल येत तर नाही लिहून पाठवायचं आहे. त्यानंतर बघा, अजून माता भगिनींच्या काही कमेंट्स आहेत ते आपण पाहूया.
पुढची माहिती अशा पद्धतीची बघा. सर, मी केलेला अर्ज याच्यावर संरक्षण डेटा नाही असे का सांगत आहे, रिप्लाय द्या सर. बघा, या ठिकाणी जे काही ॲप्लिकेशन आहे त्या ॲप व्यवस्थितरित्या काम करत नाही आहे लोड असल्यामुळे, त्या कारणास्तव तुम्हाला अशा पद्धतीचे जे काही एरर आहेत त्या पाहायला मिळतात. त्यामुळे काळजी करू नका. एकतर रात्री 12 नंतर किंवा सकाळी सकाळी 5-6 वाजता तुम्हाला तुमचा जे काही अर्ज आहेत ते पाहायला मिळू शकतात. त्यानंतर पुढे बघा, या ठिकाणी प्राजक्ता ताईंनी या ठिकाणी सांगितलेलं आहे, फॉर्म अप्रूव्ह असा मेसेज आला आहे, मग फॉर्म सक्सेसफुली अप्रूव्ह झाला ना की काही कारणाने रिटर्न नाही ना येणार, ॲपवर काहीच स्टेटस दिसत नाही. बघा, ॲप तर चालतच नाही आहे, परंतु तुम्ही काळजी करू नका आणि माता भगिनींना देखील या ठिकाणी विश्वास निर्माण व्हायला पाहिजे, अशा पद्धतीची माहिती आलीच पाहिजे. तर बघा, सर्व माता भगिनींना सांगतोय, एक वेळेस जो काही अर्ज मंजूर झाला असेल तो अर्ज पुन्हा त्या ठिकाणी वापस जात नाही आहे, त्यामुळे काळजी करू नका. तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे आणि तो मंजूरच राहणार आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करायचं नाही आहे. बघा, फॉर्म अप्रूव्ह असा मेसेज आलेला आहे, तर सर्वांनाच तो मेसेज येतो, ज्यांचा ज्यांचा अर्ज मंजूर होतो त्यांना अशा पद्धतीचा मेसेज येतो. बघा, WCDकडून तो मेसेज त्या ठिकाणी येत असतो, वुमेन अँड चाइल्ड डेव्हलपमेंट डिपार्टमेंटकडून तुम्हाला मेसेज पाठवला जातो तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे म्हणून. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही काहीही कारणाने तुमचा जो काही अर्ज आहे तो रिटर्न जाणार नाही आहे. ॲपवर तर तुमचा स्टेटस दिसत नाही आहे, परंतु तुम्हाला जर तुमचा अर्ज मंजूर झाला तर तुम्हाला मेसेज येणार आहे. आणि ज्या माता भगिनी ज्यांनी ऑफलाईन भरलेला आहे, अंगणवाडी सेविकांकडे भरलेला आहे, आशा सेविकांकडे भरलेला आहे किंवा मग सेतू सुविधा केंद्रांवर भरलेला आहे, त्यांना त्यांच्या मोबाईलवर अर्ज पाहायला मिळत नाही आहे, तर त्या माता भगिनींनी ज्यांच्याकडे तुम्ही अर्ज भरला आहे त्यांच्याकडे जाऊन एक वेळेस तपास करा की आमच्या अर्जाची काय स्थिती, आमचा अर्ज मंजूर झाला आहे, नामंजूर झाला आहे, काय प्रॉब्लेम आहे, ते एक वेळेस जर तुम्ही विचारलं तर तुम्हाला कळू शकेल. त्यासोबतच जे काही सपोर्टिंग डॉक्युमेंट असतील ते तुम्ही त्यांना देऊ शकता. ज्यावेळेस एडिटचं ऑप्शन येईल त्यावेळेस मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपडेट प्रोव्हाइडच करणार आहे. सर्वांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओला पण लाईक करून टाका. पुढची अपडेट बघा, पुढे ज्योती देवकुळे यांनी सांगितलेले, माझा फॉर्म पेंडिंगमधून रिव्ह्यू झाला आणि डायरेक्टली अप्रूव्ह आला, ॲप्लिकेशन नंबर आणि अप्रूव्हचा WCD डिपार्टमेंटचा मेसेज आला. त्यानंतर बघा पुढे काय म्हटलेलं आहे, आता नाही ना काय प्रॉब्लेम येणार, SMS verification pending आहे, अप्रूव्ह झाले तरी पण. तर बघा, ज्या ज्या माता भगिनींचा SMS verification pending आहे त्यांचे देखील अर्ज ह्या ठिकाणी अप्रूव्ह होत आहेत. तुम्ही काळजी करू नका. तुमचा SMS verification pending आहे म्हणून तुम्हाला वाटत असेल की अर्ज मंजूर होणार नाही, तर तसं नाही आहे. बघा, यांचा अर्ज मंजूर झाला आहे, तुमचा देखील अर्ज मंजूर होऊ शकतो. फक्त जे काही तुमचे documents आहेत, तुमचं जे काही माहिती आहे ती व्यवस्थित असायला पाहिजे, तुमचे अर्ज मंजूर केले जात आहेत. त्यानंतर बघा पुढे, तर बघा पुढे अशा पद्धतीची शंका माता भगिनींना असते, सर मोबाईल नंबर आधार कार्डला आणि बँकला लिंक केलेला बंद आहे आणि मी फॉर्ममध्ये दुसरा नंबर दिला आहे आणि आज अप्रूव्ड म्हणून मेसेज आला तर परत रिजेक्ट तर होणार नाही ना, प्लीज रिप्लाय द्या सर. तर बघा, अशा पद्धतीने ज्या ज्या माता भगिनींनी अर्ज केलेला आहे त्यांच्या मनात शंका असते की माझा मोबाईल नंबर वेगळा आहे, आधार कार्डला वेगळा मोबाईल नंबर आहे, बँकेला वेगळा मोबाईल नंबर आहे, तर माझा अर्ज मंजूर होईल का? तर त्याचा आणि अकाउंट किंवा ह्या फॉर्मचा काहीही संबंध नाही आहे. फक्त तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेला लिंक असायला पाहिजे, एवढा संबंध आहे. ठीक आहे. आणि तुम्ही जो मोबाईल नंबर ॲप्लिकेशनमध्ये दिलेला आहे तो चालू असायला पाहिजे, तो तुमच्याजवळ असायला पाहिजे. त्याच्यावर तुमचे जे काही OTP वगैरे येतील किंवा जे काही मेसेजेस असतील ते तुमच्याजवळ असायला पाहिजे, एवढंच त्याच्याशी संबंधित आहे. त्यामुळे सर्व माता भगिनींनी काळजी करू नका. बघा, जोपर्यंत आपला अर्ज मंजूर होत नाही तोपर्यंत आपण वेगवेगळ्या पद्धतीचे त्या ठिकाणी विचार करत असतो, वेगवेगळ्या शंका आपल्याला मनात येत असतात, हे चुकलं असेल का, ते चुकलं असेल का. तर काळजी करू नका, तुमचे अर्ज मंजूर त्या ठिकाणी केले जातात. पाहू शकता बघा, यांचा अर्ज मंजूर केलेला आहे. मोबाईल नंबर जो आहे तो आधार कार्डला वेगळाच होता, बँकेला दुसराच होता आणि तो जो काही मोबाईल नंबर होता तो बंद होता, तरी देखील त्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे. त्यामुळे सर्व माता भगिनींनी काळजी करायची नाही आहे, तुमचे देखील अर्ज मंजूर केले जातील. आता राहिला विषय अंतिम यादी संदर्भात. बघा, महिलांची अंतिम यादी आज आहे शनिवार. तर बघा, आज शनिवार आहे, त्यामुळे आज जर त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची यादी, कुठल्याही जिल्ह्याची यादी जर आली तर त्याची अपडेट मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात अगोदर प्रोव्हाइड करणार आहे. तर सर्व माता भगिनींनी लगेचच या व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या बारीक बारीक अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात अगोदर प्रोव्हाइड केल्या जात असतात. तर सर्व माता भगिनींनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. आपण पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन अशाच पद्धतीच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.